हजार रुपया गुळाय दिनात.
ए तुला पैसे सात हजार भेटले, तीस पस्तीस हजार कुठून आणले तू?
आपला तीस पस्तीसशे रुपया हो, मी तीस पस्तीस हजार मान राहील तो उरनात बाकी ना पैसा त्यांना अख्खा पैसाच ना कंडम लिहिले ना.
हा मग ए नालायक.
काय हो आपला काय म्हणतस ते?
कोलगेट म्हण.
हा कोलगेट कोलगेट
मग कोलगेट म्हण ना, काय बी म्हणती का?
मला तोंड ना कंडम घ्या, कोलगेट कोलगेट लिहिले ना दाखव पैसा.
तुझ्या तोंडात तेच कस काय आता?
मला ती सवय पडी झाली ना हो बी.
हा
आणि बस काही विचारच नाही त्या लाडकी बहीण ना बी प्रॉब्लेम.
हा
मी रोज सकाळी फॉर्म भरायला जाऊ, तो म्हणे एक काम कर, आधार कार्ड अपडेट करलंय.
मग
सकाळी माझ उठू चहा पिऊन त्या तडे फुकाव मी त्या कॅम्प्युटरवाला तडे.
फॉर्म भरायला
संध्याकाळी ना पाच वाजायला त्यांना बी नेट असं स्लो होई जाय. मला म्हणे आजी काल दिने बरं तू आज भाव नाही तू ना असा असा मग तीन दिवस नंबर लाईन लावा माय.
मग
तो चावट होता हो बिन, तो सायबर कॅपवाला बी इथला चावट होता ना.
चावत होता? काय करत होता?
तो तीन दिवस मग मनावर लाईट मारावं लागायचा.
तो लाईन मारत होता आणि तू
हो आणि मग बी काम करले ना तर मी बी थोडी थोडी मारायला लागायचो. मग काय करू
तू पहिल्यापासून चावट आहे.
हा.
मग का?
आणि मग काय विचारस, एक दिवस त्याला म्हणतं एक काम कर भाऊ, तुला असं काही जमत नाही, तू वावर मग जाय ना अक्कलले जाय म्हणतं.
ए काय?
हा कपाशी यसना चालू होती मनवाली आणि किलोवर होता पैसा नाही होता.
हा
त्याला म्हणतो रोड जरी वावर येतात आणि इथून अख्खा कागदपत्र लिहि जायचो ना मग वावर मास त्याला खुश करी.
बरोबर.
मग पैसे नोट काढीन त्यानं आतमध्ये दिली, त्याला म्हणतो वावर <laughs> वाव काय आहे
हा असं म्हण मग. ए मावशी, माझ्या साडीचं नाव इथं करता का पुढं चालता?
ओ my वा, साडीचं नाव इथं करता का पुढे चालता?
हा पुढं चालता.
काय बोगस साडी वापरास हो माय, त्या पण नवरान काल दिन आलेले.
अगं बाई, लय भारी साडी आहे.
हा हा तुम साडी नाव काय आहे?
काय ग तुझ्या साडीचं नाव? इथं करता का पुढं चालता?
तसंच माझ्या साडीचं नाव आहे पोरे.
काय ग
मागून करता का पुढून करता?
नालायक. ए मावशी, झाली माझी तयारी, बाजार का जाते साधे आणि सरळ.
वाव कशी जाते? चला नंबर चार.
अगं मावशी
सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी तयारी झाली का?
झाली ना ग मावशी?
मग तू विकायला काय घेतलं, शिंगार काय केला?
ए मावशी, माल घेते बाई विकायला साधा आणि सोपा.
वा काय घेतलं?
कढी
विकायला घेतली कडी आणि नेसायला?
कढी. अगं मावशी, कढीचा माठ डोईवर घ्यायचा, बाजारात जायचं, ही अशी गर्दी पाहून खाली माठ टेकवायचा आणि मग हळी द्यायची, कढी घ्या कढी.
हा कसं? अरे वा वा वा, कडी घ्या कडी. मग लोकेशनी उडी दुडी तुनावर पडत कडी लेवाले आणि कडी ना मान म्हातारा लोकेशले जावरच म्हातारा जाती सुटत होती तुनवर.
कशाला ग? बरोबर आहे मावशी, म्हणून तर असं आहे का, म्हणून तर घेतली कढी. मावशी गळ्यात ग नवरीच्या नावाचं डोरलं
हा काय घातलं? नवऱ्याच्या नावाचं डोरलं आणि नेसायला?
डोरलं. ए मावशी, साडी देखील नेसते साधी आणि सोपी माहेरची साडी.
हो असं माहेरची साडी.
मावशी जायचं बाजारला.
हो जाती बाजारी.
अगं तू काय घेती काय नेसती काय टोचती काय, तुझी बोंब पाड ना बाई. तुला बाजारला जायचं, तुझी तयारी झाली की नाही?
हा माझी तयारी झाली ना.
मी म्हातारी बाई, माझ्याकडे हाड म्हणायला कुत्रे नाही, शी म्हणायला माझ्या मी घेऊ तरी काय नाही तरी काय ग पोरी.
घे ना ग बाई तू.
पण विकायला घेते मी रताळू.
रताळू?
हा.
अगं बाई, मी पूर्ण बाजार हिंडले पण रताळू काय, रताळाची मुळी सुद्धा मला घावली नाही.
काय येड्या पोरी, तुम्ही वाटून तडून पुरा रताळानाच बाजार बाटेल नाव.
अगं मावशी, हा का हा तर पाला पाचोळा आहे.
अहो हा पाला पाचोळा आहे ना, याच दोन्ही हातीवर असं बाजूला कर द्यावा ना, मध मात घाला काय दांडगाळा दांडगाळा रताळा आहे. चला.